Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
Solapur महापालिकेचा झोलझप्पा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापुरात ज्याप्रमाणे विमानसेवेचे वर्षानुवर्ष रडगाणं सुरू आहे त्याचप्रमाणे Solapur महापालिकेच्या पाणीपुरवठ्याचे देखील झाले आहे. अब्जावधी रुपये पाणीपुरवठ्यावर खर्च होतात, मात्र यामध्ये प्रशासनाला यश येत नाही. आता स्मार्ट सिटी योजनेतून साडेआठशे कोटी रुपये खर्च करून उजनी ते Solapur समांतर जलवाहिनी घातली जात आहे. नोव्हेंबरपर्यंत ही एकशे दहा किलोमीटर लांबीची जलवाहिनी टाकण्याचे काम पूर्ण होईल असे सांगितले जात आहे. मात्र ते वेळेत पूर्ण होईल याची शाश्वती नाही आणि पूर्ण जरी झाले तरी यातून पाणी येईल आणि सोलापूरला दररोज पाणीपुरवठा होईल हे किमान वर्षभर तरी शक्य नाही. कारण नव्याने टाकलेल्या एकशे सत्तर एम एल डी क्षमतेच्या जलवाहिनीतून येणारे पाणी शुद्ध करण्यासाठी सुमारे सतरा कोटी रुपये खर्च करून पाकणी येथे वॉटर ट्रीटमेंट प्लांट उभारण्यासाठी काढलेले टेंडर कोणीही भरले नाही. याला चार महिने उलटल्यानंतर आता पुन्हा Solapur महापालिकेने टेंडर काढले आहे. त्यामुळे या जलवाहिनीतून पाणी आले तरीही ते शुद्ध केल्याशिवाय वापरता येणार नसल्यामुळे आणखी किमान वर्ष दीड वर्ष तरी या जलवाहिनीतून पाणी मिळणे मुश्किल आहे. दोन हजार बारा पासून समांतर जलवाहिनीच्या गप्पा सुरू आहेत. आता नोव्हेंबरपर्यंत जलवाहिनी पूर्ण होईल असा शब्द दिला जात आहे. त्यामुळे या नव्या जलवाहिनीतून किमान वर्षभर तरी Solapur शहराला पाणी मिळणार नाही असे दिसते. त्यामुळे महापालिका फक्त झोलझप्पा मारत आहे असेच दिसते. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर राष्ट्रीय महामार्गाच्या माध्यमातून बांधला जाणार दोन किलोमीटर लांबीचा उड्डाण पूल, पन्नास कोटींचे काम पुण्याच्या निखिल कन्स्ट्रक्शनला मिळाले. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून Solapur शहरात बांधण्यात येणाऱ्या दोन उड्डाणपुलांसाठी आमदार विजयकुमार देशमुख भूसंपादनासंदर्भात घेणार जिल्हाधिकाऱ्यांसमवेत शनिवारी बैठक.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur पोलीस आयुक्तांचे आवाहन, समाजात तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट सोशल मीडियातून टाकल्यास कारवाई केली जाणार. पंढरीत होणाऱ्या आषाढी वारीच्या आरोग्य शिबिरासाठी राज्य शासनाने मंजूर केले सुमारे चार कोटी. तरीही मंत्री तानाजी सावंत म्हणतायत भैरवनाथ शुगर आरोग्य शिबिराचा ऐंशी टक्के खर्च उचलतो.
चार दिवसांपूर्वी शरद पवार यांची भेट घेतलेल्या आडम मास्तर यांनी Solapur मध्यची जागा सोडण्याबाबत आज घेतली काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Bhumi developers and construction सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. वन बी एच के बंगलो एकवीस लाख फक्त, दोन बी एच के बंगलो पंचवीस लाख फक्त. संपर्क योगेश हवले, सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
संसदेच्या पहिल्याच अधिवेशनात मोदींसह सर्व मंत्र्यांचा झाला शपथविधी, तर सर्वच खासदारांचा शपथ सोहळा सुरू. प्रलंबित वेतनवाढ करारासाठी सोलापुरातील महावितरणचे अभियंते रस्त्यावर, नऊ जुलैपासून बेमुदत संपाचा दिला इशारा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत Solapur दौऱ्यावर, अक्कलकोटमधील स्वामी समर्थ महाराजांचे घेतले दर्शन. मराठा जात संकटात, मी एकटा पडलोय, सहा जुलैपर्यंत सगळी कामं उरकून घ्या, मनोज जरांगेंचं समाज बांधवांना भावनिक आवाहन. तुतारी आणि पिपाणीचा घोळ विधानसभेत नको म्हणत पिपाणी चिन्हाविरोधात शरद पवार गटाने दाखल केली निवडणूक आयोगाकडे याचिका.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
सरकार चालवण्यासाठी बहुमताची आणि देश चालवण्यासाठी सहमतीची गरज असते. संसदेत पंतप्रधान मोदींनी विरोधी पक्षांना लगावला टोला. पुण्याच्या एफ सी रोडवरील हॉटेलमध्ये ड्रग्ज पार्टीत जेवण अन दारूवर पंच्याण्णव हजार उडवले, आठ जणांना अटक, व्हायरल व्हिडिओतील तरुणांचा शोध सुरू. छगन भुजबळ म्हणाले, मनोज जरांगेंचा आरक्षणासंबंधी अभ्यास कमी, मुस्लिम समाजाला पंचवीस वर्षांपूर्वीच ओबीसीतून आरक्षण दिले. परभणीत पंकजा मुंडेंबाबत आक्षेपार्ह कमेंट केल्याप्रकरणी ओबीसी समाजाच्या वतीने उद्या जिंतूर गाव बंदची हाक. शरद पवार विठुनामाच्या गजरात दंग होणार, लेक अन नातवासोबत संत तुकाराम महाराजांच्या पालखीत बारामती ते सणसर पायी चालणार.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मुंबईतील Marathi लोकांचा टक्का घटतोय, पन्नास टक्के घरं राखीव ठेवण्यासाठी कायद्याची गरज, ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा कोल्हापूर दौरा अचानक रद्द, उद्याच्या शाश्वत विकास परिषदेला ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहणार. दक्षिण कोरियात बॅटरी निर्मिती करणारी फॅक्टरी जळून खाक, आगीत होरपळून चाळीस जणांचा मृत्यू, मृतांची संख्या वाढण्याची शक्यता. संजय राऊत म्हणाले, इंडिया आघाडीचे दोनशे चाळीस खासदार दोनशे पंच्याहत्तर कधी होतील हे मोदी शहांना कळणारही नाही, लवकरच करेक्ट कार्यक्रम करणार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.